नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पांसाठी मस्त असे हे रसमलाई मोदक बनवणार आहोत. हे मोदक बनवण्यासाठी आपल्याला जास्त साहित्य लागत नाही, फक्त तीन ते चार साहित्यामध्ये आपले हे मोदक तयार होतात आणि बनवण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही. वीस ते पंचवीस मिनिटात हे मोदक तयार होतात आणि चवीला खूप छान लागतात. अगदी विकतसारखे, कोणी म्हणणारही नाही की आपण हे घरी बनवलेले आहेत. हे मोदक बनवण्यासाठी आपण साच्याचा सुद्धा वापर करणार नाही. हे मोदक आपण कसे बनवणार आहोत हे तुम्ही पुढे बघालच, यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले मी इथे घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, त्याचसोबत घेणार आहोत पनीर. इथे मी घरी बनवलेलं पनीर घेतलेलं आहे. अर्धा लिटर दुधापासून हे पनीर मी बनवलेलं आहे. तुम्ही विकतचं पनीरसुद्धा वापरू शकता. पनीर आपल्याला अशा पद्धतीने तुकडे करून या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळाच फक्त आपल्याला मिक्सर फिरवायचं आहे, म्हणजे छान असं हे मऊ असं पनीर आपल्याला मिळेल. तुम्ही हातानेही करू शकता, पण हाताने व्यवस्थित ते होत नाही. इथे मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं हे मऊ असं पनीर आपलं तयार झालेलं आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे कण राहिलेले नाहीत. आता आपण पुढची कृती पाहूयात. यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये दोन छोटे चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि तूप आपलं गरम झालेलं आहे. इथे याच्यामध्ये घालणार आहोत आपण आता हे बारीक केलेलं पनीर. पनीर थोडंसं चिकटसर होतं, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला हे पनीर काढून घ्यायचं आहे. इथे मी सगळं पनीर या कढईमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे तुपामध्ये आता मिक्स करून घेऊयात. यासाठी शक्यतो तुम्ही नॉनस्टिक कढई वापरा. जर तुमच्याकडे नॉनस्टिक कढई नसेल तर तुम्हाला थोडंसं तुपाचं प्रमाण वाढवावं लागेल, म्हणजे हे मिश्रण कढईला चिकटलं जाणार नाही. तूप थोडंसं जास्ती घाला. इथे आता आपण घालणार आहोत पिठी साखर. इथे मी दोन मोठे चमचे पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पिठी साखरेचं जे प्रमाण आहे ते तुम्ही थोडंसं कमी जास्ती करू शकता. पिठी साखर विरघळायला लागली की हे मिश्रण पातळ होतं. तुम्ही इथे बघू शकता की मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे, पण जसं जसं आपण याला शिजवू तसं तसं हे घट्टही होतं. इथे आता आपण घालणार आहोत मिल्क पावडर. इथे मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. जर तुम्हाला मिल्क पावडर वापरायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता. मिल्क पावडर ही व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात. छान असं हे एकजीव झालं पाहिजे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत.
इथे आता मी मिल्क पावडरसुद्धा व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की मिश्रण थोडंसं घट्टसरही झालेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत थोडासा येल्लो कलर. जर तुम्हाला हवा असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. कलर घातल्यानंतर व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. आणि तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही थोडंसं केवडा इसेन्स टाकू शकता किंवा वेलची पावडरसुद्धा टाकू शकता. कोणत्याही प्रकारचा फ्लेवर ॲड नाही केला तरीही चालू शकतं, असेही छान लागतात. इथे आता तुम्ही बघू शकता की मिश्रण आपलं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, पण अजून थोड्या वेळ आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. संपूर्ण recipe होईपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. इथे आता तुम्ही बघू शकता की मिश्रणाचा छान असा गोळा तयार व्हायला लागलाय. जर आपण मिश्रण एकत्र केलं की ते छान असं एकत्र होतंय. इथे समजायचं की आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि ही कढईला चिकटलं सुद्धा जात नाही. इथे आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. गॅस बंद करूयात आणि एखाद्या ताटामध्ये आपल्याला हे काढून थंड करायला ठेवून द्यायचं आहे. इथे मी हे मिश्रण थंड होण्यासाठी या ताटामध्ये काढून ठेवलेलं होतं. हे मिश्रण संपूर्ण आता थंड झालेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत आपण एक चमचा बारीक चिरलेले पिस्त्याचे काप. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवे असतील तर घाला, नाही घातले तरीही चालतील. आणि हे आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हलक्या हाताने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जास्त असं जोर लावून लावून आपल्याला हे मळायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा एकजीव व्हायला हवं आणि याचा गोळा तयार झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. इथे आपलं हे तयार झालेलं आहे. छान असं मी एकजीव करून घेतलेलं आहे. मऊसूद असा याचा गोळा तयार होतो. याचे आता आपण modak बनवायला घेऊयात. modak बनवण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचा मोदकाचा साचा वापरणार नाही. आपण हे modak हातानेच बनवणार आहोत. पेढ्या एवढा आपल्याला छोटासा असा मिश्रणाचा गोळा काढून घ्यायचा आहे आणि तो हलकासा असा लांबट करून घ्यायचा आहे. आणि छोटासाच modak आपण बनवतोय, जास्त मोठा नाही बनवत आहे. अशा पद्धतीने गोल गोल फिरवत आपल्याला मोदकाचा आकार देऊन द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा मोदकाला आकार आलेला आहे. आणि सुरीने असे आपल्याला त्याच्यावरती मार्क करायचं आहे, म्हणजे त्याला छान अशा कळ्यासुद्धा पडल्या जातील. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने अगदी हलक्या हलक्या हाताने असं मार्क करून घ्यायचं आहे आणि मस्त असा आपला हा modak तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान तयार झालेला आहे. इथे मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवत आहे. असा हलकासा लांबट गोळा बनवायचा आणि अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला याला मोदकाचा आकार द्यायचा आहे. अगदी सहज याला मोदकाचा आकार देता येतो आपल्याला. तुम्हाला जेवढे मोठे किंवा छोटे हवे त्या अंदाजाने तुम्ही बनवू शकता. मी ते छोटे छोटेच असे बनवलेले आहेत आणि सुरीने आपल्याला अगदी हलक्या हलक्या हाताने याला मार्क करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे कळ्या आपल्याला दिसतात. सुरीच्या ऐवजी तुम्ही चमच्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा टूथपिक सुद्धा वापरू शकता. तुम्ही बघू शकता मी अगदी हलक्या हाताने याला मार्क करत आहे.
कोणत्याही प्रकारच्या साच्याचा वापर न करता आपण किती मस्त असे modak हातानेच तयार केलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असे modak तयार झालेले आहेत. उरलेले modak हे मी याच पद्धतीने आता बनवून घेते आणि मस्त असे हे सगळे modak इथे मी बनवून घेतलेले आहेत. वरून थोडेसे पिस्त्याचे काप लावत आहे, थोडंसं छान दिसायसाठी. तुमच्याकडे जर असतील तर लावा, नाही लावले तरीही चालतील. असेच प्लेन ठेवले ना तरीही छान दिसतात. असे छोटे छोटे modak बनवले ना दिसायला खूप छान दिसतात. जर तुम्हाला मोठे हवे असतील तर तुम्ही मोठेसुद्धा बनवू शकता. वरून थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या लावत आहे. जर तुमच्याकडे सुक्या गुलाबाच्या पाकळ्या असतील ना तर तुम्ही ते मिश्रणातसुद्धा घालू शकता. आणि मस्त असे आपले हे रसमलाई मोदक इथे तयार झालेले आहेत. हे modak गणपती बाप्पांसाठी नक्की बनवा. बाहेरून विकतचे modak आणण्यापेक्षा घरच्या घरी कमी साहित्यामध्ये तुम्ही हे modak बनवू शकता आणि कोणी ओळखूही शकणार नाही की आपण हे modak घरी बनवलेले आहेत. एवढे हे मस्त आणि टेस्टी होतात. गणपती बाप्पांना तर आवडतील, पण सगळ्यांनाच हे modak नक्की आवडतील. अजूनही आपल्या चॅनलवरती मोदकांच्या रेसिपीज आहेत, त्या जर तुम्ही बघितल्या नसतील तर नक्की जाऊन पहा आणि आवडल्या तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ही recipe बाप्पांसाठी नक्की करून पहा आणि आवडली तर या व्हिडिओलासुद्धा लाईक करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.